नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आज आपण पाहणार आहोत की वसुंधरा आणि रम्याने काव्याला फसवण्यासाठी एक प्लॅन आखलेला असतो आणि वसुंधरा रम्याला म्हणते की ती सुनीता आपल्याला बोलल का? तेव्हा रम्या वसुंधराला म्हणते की माणसांना बोलतं करण्यात आपण दोघी मायलेकी एक्सपर्ट आहोत. तेव्हा वसुंधरा म्हणते की त्या कॅफेचं नाव काय सांगितलं होतंस? तेव्हा रम्या म्हणते की कॅफे तक्ष बांद्रा असे बोलून त्या दोघीजणी सुनीताला भेटायला गेलेल्या असतात. त्यानंतर इकडे आपण पाहतो की नंदिनी काव्याला म्हणते की काल तुझा घाम पुसायला मी होते आणि आता परीक्षेत तुला घाम आला तर मी नसेल, त्यामुळे हा रुमाल घे, तुझ्याकडे राहू दे. आणि तेव्हा काव्याला तो रुमाल पाहिल्यानंतर जीवाची आठवण येते आणि तेव्हा नंदिनी आणि पार्थ काव्याकडे आश्चर्याने पाहू लागतात. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये वसुंधरा आणि रम्याला सुनीता काव्या आणि जीवाबद्दल सर्व अफेअर सांगणार का हे पाहणं खूपच मजेदार ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.